नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अष्टविनायकमधील पहिल्या गणपतीला, तो म्हणजे मोरगावचा मोरेश्वर. अष्टविनायकाच्या यात्रेची सुरुवात ही या गणपतीपासूनच केली जाते. तसेच शेवटी या गणपतीला आलो नाही तर अष्टविनायकाची यात्रा पूर्ण होत नाही. मोरगाव हे पुणे शहरापासून पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. तसेच मयुरेश्वराचे मंदिर हा एक प्रचंड किल्ला असून हे मंदिर काळ्या दगडाचे आहे. तसेच बहिमनी काळात बांधले गेले आहे. गावाच्या मध्यभागी वसलेल्या या मंदिराभोवती बुरुज आहेत. मुघल काळात मशिदीच्या आकारात हे मंदिर बांधण्यात आले होते, जेणेकरून त्यावर हल्ला होऊ नये. मंदिराच्या बाजूला आपण बघू शकता पन्नास फूट उंच अशी सुरक्षा भिंत आहे. मंदिरातील मयुरेश्वराची मूर्ती ही डाव्या सोंडेची असून ती पूर्वेकडे तोंड करून अतिशय आकर्षक आहे. मूर्ती आणि बेंबीचे डोळे हिऱ्यांनी जडलेले आहेत. त्याच्या डोक्यावर नागराजाचा हूड आहे. मूर्तीच्या डाव्या बाजूला रिद्धिसिद्धीची कांस्य मूर्ती आहे. त्यानंतर उंदीर आणि मोर आहे.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
गणपती पहिला गणपती आहा,
गणपती पहिला गणपती.
आहा. मोरगावचा मोरेश्वर लय मोठ मंदिर, मोरगावचा मोरेश्वर लय मोठ मंदिर.
अकरा पायरी हो, अकरा पायरी हो, अकरा पायरी हो, अकरा पायरी हो.
नंदी कासव सभा मंडपी नक्षी सुंदर, नंदी कासव सभा मंडपी नक्षी सुंदर.
शोभा साजरी हो, शोभा साजरी हो, शोभा साजरी हो, शोभा साजरी हो.
मोऱ्या गोसाव्यान त्याचा घेतला वसा, अरे मोऱ्या गोसाव्यान त्याचा घेतला वसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.